भविष्यातल्या पिढीला जर झाडं तोडायचे असतील तर त्यांनी खबरदार लक्षात घ्या, जर तुम्ही असे झाडं तोडत राहिलात तर भविष्यामध्ये तुम्हाला एक रुपयाला एक वाटी पाणी विकत घेऊन प्यावा लागणार. ही भविष्यवाणी संत सेवालाल महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी केली होती, तरी लोकांनी झाडं तोडायचं थांबवलं नाही. आणि म्हणून मंडळी, आपल्या भारत देशाला संत परंपरेचा वारसा लाभलेला आहे. या संत परंपरेमुळे प्रत्येक जाती जमातीमध्ये प्रबोधनाचं काम झालं. प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये संत जन्माला आला आणि या संताने मनुष्य जीवन सुलभ केलं. प्रबोधनाच्या मार्गावर या मनुष्यांना आणलं, चांगल्या मार्गाकडे वळवण्याचं काम या संत मंडळींनी केलं. तुम्हाला माहिती आहे, बंजारा समाजातले आराध्य दैवत, बंजारा समाजाचे आराध्य संत सद्गुरू सेवालाल महाराज यांनी सुद्धा त्यांच्या समाजाला घडवण्याचं काम केलं. त्यांच्या समाजाच्या जडणघडणीमध्ये संत सेवालाल महाराजांचा महत्त्वाचा वाटा आहे. संत सेवालाल महाराज यांनी अनेक प्रकारच्या प्रबोधनाचं काम केलं. लोकांना समता, मानवता, बंधुता अशा अनेक प्रकारची शिकवण त्यांनी दिली. त्यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या साडेतीनशे वर्षापूर्वी केल्या होत्या. आजही तुम्हाला सांगताना मला आनंद होत आहे, सद्गुरू सेवालाल महाराजांनी तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी केलेली भविष्यवाणी सध्यासुद्धा आताच्या काळामध्ये खरी होताना दिसून येत आहे. ती भविष्यवाणी कोणती, सद्गुरू सेवालाल महाराजांचं चरित्र काय, त्यांनी कोणती भविष्यवाणी केली होती आणि ते आताच्या काळामध्ये काय खरी होताना दिसून येत आहे, या सगळ्या गोष्टीवर मी आज प्रकाश टाकणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही माझी मनापासून नम्र विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संत जीवनावर प्रकाश टाकण्याचं काम करत आहोत. या वारकरी संप्रदायामध्ये, या भारतभूमीमध्ये जेवढे काही संत असतील त्या सगळ्या संतांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचं आपण प्रामाणिक काम करत आहोत. जर तुम्हाला आमचा हा उपक्रम आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मंडळी, बंजारा समाजातले काही तरुण मला यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर मॅसेज करत होते. त्यांनी विचारलं की सद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्याविषयी आम्हाला काहीतरी सांगा, त्यांच्या जीवनाची महती तुमच्या यूट्यूब चॅनलवर कळू द्या लोकांना की सेवालाल महाराज कोण होते. तर मित्रांनो, त्याच विनंतीला मान देऊन मी या व्हिडिओच्या माध्यमातून सद्गुरू संत सेवालाल महाराज यांनी जवळपास सुमारे तीनशे वर्षापूर्वी केलेली काही भविष्यवाणी आहे, ही भविष्यवाणी आताच्या काळामध्ये खरी होताना दिसून येत आहे. तर तत्पूर्वी ती भविष्यवाणी कोणती होती हे पाहण्या अगोदर आपण सद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्राचा थोडासा त्या ठिकाणी विचार करू. सद्गुरू संत सेवालाल महाराज यांचा जन्म गोलालडोडी, तालुका गुडी, जिल्हा अनंतपूर, आंध्र प्रदेश राज्यामध्ये झाला. सध्या त्याला सेवागड आपण असं म्हणतो. या सेवागड आंध्र प्रदेश राज्यामध्ये जे सध्या सेवागड आहे, या सेवागडला संत सेवालाल महाराज यांचा जन्म झाला. संत सेवालाल महाराजांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीसला झाला. त्यांच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी भीमानायक होतं आणि थोडक्यामध्ये सेवालाल महाराजांचं आडनाव राठोड होतं. सेवालाल महाराजांचं पूर्ण नाव काय तर सेवा भीमानायक राठोड अशा पद्धतीने होतं. संत सेवालाल महाराजांच्या आईचं नाव धर्मनी माता आणि संत सेवालाल महाराज हे संत त्यांच्या पोटी जन्माला आले. सेवालाल महाराजांचा जर आपण विचार केला, त्यांच्या परिवाराच्या दृष्टिकोनाचा जर आपण विचार केला तर संत सेवालाल महाराज हे घरून समृद्ध होते. लोक म्हणतात रिद्धी आणि सिद्धी हे संतांना प्राप्त असतात. तर बघा, रिद्धी म्हणजे काय, तर प्रापंचिक सुखामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी संत सेवालाल महाराजांकडे होत्या. संत सेवालाल महाराज हे एक असे संत होते की त्यांचा समृद्ध असा वारसा होता. त्यांचे वडील नायक होते. आजही बघा, जवळपास दहा पंधरा गावातले जे तांडे मिळून असतात त्या तांड्याचा एक नायक असतो, एक प्रमुख असतो, त्याला आपण नायक म्हणतो. आणि म्हणून सेवालाल महाराजांचे जे वडील होते बावन्न तांड्याचे प्रमुख होते. आणि सेवालाल महाराजांची घरची परिस्थिती अत्यंत समृद्ध होती. त्यांच्या घरामध्ये धनधान्याची कसलीही कमतरता नव्हती. एके ठिकाणी मला वाचण्यात आलं की संत सेवालाल महाराज यांच्या घरी पाच हजार गायी आणि पाच हजार बैल होते. विचार करा, पाच हजार आकडा हा केवढा मोठा आहे. मग त्यांच्या घरी दूध साठवायला भांडे कोणते असतील, ताक साठवायला भांडे कोणते असतील, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार या ठिकाणी करू शकत नाहीत. म्हणजे काय, तर संत सेवालाल महाराजांच्या घरची परिस्थिती अत्यंत समृद्ध होती. आणि परिस्थिती चांगली असताना सुद्धा सेवालाल महाराजांच्या अंतःकरणामध्ये विरक्ती होती. सेवालाल महाराजांच्या अंतःकरणामध्ये ईश्वराविषयी ओढ होती. आणि म्हणून सेवालाल महाराजांनी आयुष्यभर त्या ठिकाणी ब्रह्मचर्य व्रत धारण केलं. सेवालाल महाराज संसारामध्ये गुरु फटले नाही. या सेवालाल महाराजांच्या जीवनाचा जर आपण विचार केला तर सेवालाल महाराज हे पूर्वीपासून समाजाच्या उपयोगी पडणारे होते. समाजाच्या धोरणाचं, समाजाच्या कल्याणाचं धोरण त्यांनी त्या ठिकाणी आखलेलं होतं. त्यांनी त्यांच्या समाजाचा विचार केला. त्यांचा समाज त्या ठिकाणी जंगलामध्ये राहणारा होता आणि कुठल्याही शिक्षणाचा अभाव त्यांच्यामध्ये होता. शिक्षणाचा त्या ठिकाणी विचारही त्यांच्या समाजामध्ये नव्हता. आणि म्हणून सद्गुरू सेवालाल महाराजांनी आपल्या समाजाने शिकावं, आपल्या समाजाने मोठं व्हावं, आपल्या समाजाने त्या ठिकाणी ज्ञानमार्गाला वळून स्वतःच्या जीवनाचा उद्धार करावा अशी धडपड त्यांच्या अंतःकरणामध्ये होती. संत सेवालाल महाराज हे जगदंबेचे त्या ठिकाणी भक्त होते. आई दुर्गा मातेचे ते भक्त होते. आणि म्हणून दुर्गा मातेचं जे पोहरादेवीला सध्या मंदिर आहे त्या पोहरादेवीच्या ठिकाणी त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळून येते. म्हणजे काय, तर सेवालाल महाराजांच्या चरित्राचा जर आपण विचार केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. थोडक्यामध्ये सेवालाल महाराजांचं जे काही चरित्र आहे ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर सेवालाल महाराजांनी त्यांच्या समाजाला अनेक प्रकारची शिकवण दिली. सेवालाल महाराजांनी त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या भजनातून अनेक प्रकारच्या समाज सुधारण्याचे प्रकल्प राबवले. झाडे तोडू नका, पाणी अडवा, पाणी जिरवा, लोकांकडून कर्ज घेऊ नका आणि घेतलेलं कर्ज परत करा, घरामध्ये वाद घालू नका, घरातल्या कुटुंबासोबत एकमेकांसोबत प्रेमाने वागा, अशा अनेक प्रकारच्या बंधुभावाची शिकवण त्यांनी लोकांना दिली. निसर्गावर कशा पद्धतीने प्रेम करावं हे त्यांनी लोकांना शिकवलं. म्हणजे काय, तर सेवालाल महाराज हे समदृष्टी विचाराचे होते, सगळ्या लोकांना धरून चालणारे संत होते. सेवालाल महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये चमत्कारापेक्षा प्रबो प्रबोधनावर भर दिला आणि म्हणून हे सेवालाल महाराज बंजारा समाजाचे आराध्य दैवत अल्पावधीत झालेल्या आहेत. या सेवालाल महाराजांचा जर आपण विचार केला तर सेवालाल महाराजांनी अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या केल्या होत्या. त्या भविष्यवाण्या आताच्या काळामध्ये सत्य परिस्थितीमध्ये खऱ्या होताना आपल्याला दिसून येतात. तर मंडळी, ती भविष्यवाणी कोणती आहे जी सेवालाल महाराजांनी केलेली आहे, ती भविष्यवाणी आताच्या काळामध्ये खरी ठरत आहे, हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला विनंती करतो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संत सेवालाल महाराज यांनी एक महत्त्वाची तीनशे वर्षापूर्वी एक भविष्यवाणी केली होती. ती भविष्यवाणी त्यांच्या बंजारी भाषेमध्ये त्या ठिकाणी आहे. ती भविष्यवाणी कशी स्क्रीनवर बघून घ्या. एक रपिया काटोरो पाळी वक जाय, एक रपिया काटोरो पाळी वक जाय. बघा तुम्ही समजून घ्या, बंजारी भाषेमध्ये ते वाक्य आहे. एक रपिया काटोरो पाळी वंक जाय म्हणजे काय, तर बंजारा समाजातल्या भाषेमध्ये संत सेवालाल महाराजांनी भविष्यवाणी केली होती. ती भविष्यवाणी काय आहे की त्यांच्या भाषेमध्ये ते सांगतात की एक रुपयाला एक वाटी पाणी तुम्हाला भविष्यात विकत घ्यावा लागणार. भविष्यातल्या पिढीला जर झाडं तोडायची असतील तर त्यांनी खबरदार लक्षात घ्या, जर तुम्ही असे झाडं तोडत राहिला तर भविष्यामध्ये तुम्हाला एक रुपयाला एक वाटी पाणी विकत घेऊन प्यावा लागणार. ही भविष्यवाणी संत सेवालाल महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी केली होती. तरी लोकांनी झाडं तोडायचं थांबवलं नाही आणि म्हणून लोकांनी झाडाची तोड चालू ठेवली, वृक्ष तोड चालू ठेवली. आजच्या परिस्थितीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आपण जर विचार करायला गेलं तर संत सेवालाल महाराजांची भविष्यवाणी खरी होताना दिसून येत आहे. आज जर आपण बाजारामध्ये कुठेही गेलो फिरायला शहराच्या ठिकाणी तर आपल्याला पंधरा ते वीस रुपयाला एक पाण्याची बिसलरीची बॉटल आपल्याला विकत घ्यावी लागते आणि तिच्यासाठी पंधरा ते वीस रुपये आपल्याला द्यावे लागतात. एका लिटर पाणी बॉटलीमध्ये जवळपास दहा ते पंधरा बारीक वाट्या पाणी आपल्याला मिळेल. म्हणजे एक रुपयाला एक वाटी पाणी आपल्याला सध्यासुद्धा विकत घेऊन प्यावा लागत आहे. ही भविष्यवाणी संत सेवालाल महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी केली होती, ती आत्ताच्या काळामध्ये खरी होताना दिसून येत आहे. आणि म्हणून आजही आपण जर पाणी विकत घेऊन पित असतो तर ही सेवालाल महाराजांनी केलेली भविष्यवाणी आहे. सेवालाल महाराजांनी सांगितलं, झाडं तोडू नका, झाडं तोडल्यावर पाणी तुम्हाला विकत घेऊन प्यावं लागणार. आणि म्हणून सेवालाल महाराजांची भविष्यवाणी आत्ताच्या काळात खरी झालेली आहे. मित्रांनो, विचार करा, सेवालाल महाराजांनी किती भविष्यातला विचार केला होता, किती विज्ञानवादी विचार केला होता, समाजाचं किती प्रबोधन केलं होतं आणि भविष्याचा दृष्टिकोन त्यांनी लोकांच्या समोर मांडण्याचं काम केलं. तर मित्रांनो, अशा अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या संत सेवालाल महाराजांनी लोकांना सांगितल्या आणि त्या आता खऱ्या होताना दिसून येत आहेत. फक्त आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच भविष्यवाणी सांगितली, अशा अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या सांगण्याचं मी काम या ठिकाणी करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही बंजारा बांधव असाल तर नक्कीच तुमचा कमेंटमध्ये आम्हाला मोबाईल नंबर त्या ठिकाणी पाठवा. तुमचे अनेक प्रकारचे अनुभव मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. संत सेवालाल महाराज यांच्याविषयी व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट, एक लाईक आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून बंजारा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे याची जबाबदारी आता तुमची आहे. रामकृष्ण हरी.